नवीन चष्माचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. इथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचे एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
अल्पवयीन मुलीवर बलात्कार प्रकरणी माजी नगरसेविका अनिता वनखंडे पोलीस अधीक्षक यांना दिले निवेदन. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची केली मागणी. जत तालुक्यातील करजगी गावामध्ये 4 वर्ष बालिकेवर अत्याचार प्रकरणी संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून महिला तसेच संघटना यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. आज माजी नगरसेविका अनिता वनखंडे आणि भाजपच्या पदाधिकारी यांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनाद्वारे आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे. तसेच या निवेदनात म्हटलंय की हा भयंकर प्रकार आणि माणुसकीला काळीमा फासणारा असून या कृत्याचा निषेध व्यक्त करत समाजातील अशा विकृती दिवशी वाढ होत चालली आहे, त्यावर आळा घालण्यात यावा अशी देखील मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी माजी नगरसेविका व माजी समाज कल्याण सभापती अनिता वनखंडे, अस्मिता सलकर, माधुरी वसगडेकर, शैलजा कोळी, स्वाती सुतार, गीता पवार, साधना जाधव, वैशाली शेळके, प्रीती काळे व महिला पदाधिकारी उपस्थित होते.
गुरुवारी 2 दिवसापूर्वी जत तालुक्यामध्ये करजगी गावामध्ये पांडुरंग कळी ह्या नराधमाने एका 4 वर्षाच्या बालिकेवरती अत्याचार करून तिला जिभे मारून पोत्यात भरून एका पेटीत त्याच्या स्वतःच्याच घरामध्ये ठेवलं आणि अशी क्रूर घटना, अपमानास्पद घटना घडलेली आहे की त्याचा आम्ही सर्व महिला ह्या बेटी बचाव बेटी पढावच्या वतीनं सर्व महिला निषेध करीत आहोत. आणि आज आम्ही SP साहेबांना त्या बेटी बचाव आणि बेटी पढाव ह्या टीमच्या वतीनं पत्र दिलेलं आहे. या नराधमाने 2016 रोजी एका अल्पवयीन मुलीवरती विनयभंग केल्याचा त्याच्यावरती गुन्हा आहे आणि 3 वर्ष तो शिक्षा भोगून आलेला आहे. तरीही त्या माणसानं इतकं घृणास्पद हे कृत्य केलेलं आहे, ऐकलं तरी असं अंगावर काटे येतात. तर ह्या माणसाला जगण्याचा काही अधिकार नाही आणि समाजामध्ये फिरण्याचाही काही अधिकार नाही. कारण अशा व्यक्तींना जर सजा नाही झाली तर बाकीचेही अशा प्रवृत्तीचे जे लोक आहेत तर असे गुन्हे करायला धजावणार नाहीत. तरी ह्या व्यक्तीला, ह्या नराधमाला लवकरात लवकर ह्याच्यावर कारवाई करून ह्याला फाशी द्यावी अशी आमच्या सर्व महिलांच्या वतीनं आणि बेटी बचाव बेटी पढावच्या या टीमच्या वतीनं आम्ही सर्व महिला मागणी करतो आहे आणि आम्ही तसं लेटर SP साहेबांनाही दिलेलं आहे आणि आम्ही ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनाही आम्ही हे निवेदन देणार आहोत आणि ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र साहेब फडणवीस साहेबांना पण आम्ही हे पत्र आम्ही पाठवणार आहोत. तरी याची लवकरात लवकर दखल घ्यावी आणि ह्या नराधमाला फाशी व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद.